अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. उद्या आहे दहा मे दोन हजार चोवीस, वार shukrvar आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत अक्षय तृतीया. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा हा दिवस आहे आणि आपल्या हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व देखील आहे. या दिवशी गजकेसरी योग, शशयोग यासारखे अनेक शुभ योग जे आहेत तर ते देखील निर्माण झालेले आहेत. यामुळे नवीन वस्तूंची, सोने चांदींची खरेदी करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. आणि तसेच अक्षय तृतीयेला पुराणामध्ये देखील अतिशय महत्त्व आहे. या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचं मानलं जातं. द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवटही याच तारखेला झाला. भगवान विष्णूंचा नरनारायण अवतार व परशुराम यांचा अवतारही याच तिथीला झाला. म्हणून या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितलं जातं. अक्षय तृतीया हा दिवस आपल्या पितरांच्या स्मरणार्थ असतो. आपल्या पितरांची सेवा, उपासना या दिवशी करायची असते. सोबतच या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची देखील पूजा करायची असते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. या दिवशी आपण जे उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं आणि ते आपल्यासोबत शाश्वत राहतं. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि शंभर पिढ्यांचा पितृदोष हा देखील नष्ट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण हा संपूर्ण दिवस सेवा, उपासना, उपाय करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण पितरांची सेवा करत असतो, त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची देखील पूजा करत असतो. आणि या तिघांचं एकच स्थान आहे, ते म्हणजे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्षामध्ये बघा आपले पितृ, त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू देखील वास करतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये पिंपळाचं झाड हे खूपच चमत्कारिक असल्याचं सांगितलं जातं.
या वृक्षामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि सोबतच धनलाभ देखील होतो. हिंदू धर्मामध्ये पिंपळ वृक्षाला विशेष महत्त्व आहे. पिंपळाला साक्षात भगवान विष्णूंचे रूप मानले गेले आहेत आणि म्हणूनच या झाडाची, या वृक्षाची पूजा केल्यास भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि सोबतच माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो आणि आपल्याला धनलाभ होतो. पैशांच्या सर्व अडचणी दूर होतात, आर्थिक समस्या या नष्ट होतात आणि यामुळेच या वृक्षाची पूजा ही केली जाते. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे. हा उपाय करण्यासाठी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याचाच कलश घ्यायचा आहे, स्टीलचा, मातीचा, इतर कुठल्याही धातूचा तुम्हाला हा कलश घ्यायचा नाही. तांब्याचाच कलश तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर ना या तांब्याच्या कलशामध्ये तुमच्या स्वतःच्या घरातलं पाणी घ्यायचं आहे. इतर कुठल्याही टाकीतलं, बेसिनचं पाणी तुम्हाला घ्यायचं नाही. जे पाणी तुम्ही पिण्यासाठी वापरता तेच पाणी तुम्हाला या कलशात घ्यायचं आहे. या कलशामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं दूध टाकायचं आहे आणि थोडंसं चंदन जे असतं तर ते टाकायचं आहे. आणि सोबतच तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. अख्खी खोबऱ्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे. या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला रवा आणि साखर जी आहे तर ती मिक्स करून भरायची आहेत. खोबऱ्याची वाटी संपूर्ण तुम्हाला फुल भरून घ्यायची आहेत आणि सोबतच तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. हा मातीचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नाही, तिळाचं तेल नाही, मग जे तेल तुम्ही देवाला वापरता ते तेल तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यामुळे थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे किंवा तुम्ही काळे तीळ टाकले तरीही चालेल. दोनपैकी तुम्हाला एकच टाकायचं आहे आणि हा दिवा देखील तुम्हाला घ्यायचा आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. जिथे कुठे तुमच्या आजूला बाजूला पिंपळाचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि गेल्यानंतर ना सर्वप्रथम दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करताना ते तसंच तुम्हाला खाली लावायचा नाही. या दिव्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे किंवा पिंपळ वृक्षाचं एक पान घ्या, त्या पानावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तिथे लावायचा आहे आणि नंतर तुम्हाला या वृक्षाला हे जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना तुम्हाला गोल फेरी मारून प्रदक्षिणा मारत तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. आणि हे जल अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं म्हणत तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्याकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या धनासंबंधित काही अडचणी असेल, पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी येत असेल, कर्ज तुमच्यावरती वाढलेलं असेल तर तशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि सोबतच आपल्या पितरांना सुद्धा प्रार्थना करायची आहे. जर आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचा आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या. तुमचा आशीर्वाद आमच्यावरती असेल तरच आमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या दूर होतील अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. आता जी खोबऱ्याची वाटी आपण घेऊन गेलेलो आहोत तर ती काय करायची, तर तुम्हाला ती पिंपळ वृक्षाखाली बघा, जिथं खोड असतं, मुळं असतं, जिथे आपण दिवा लावणार आहेत, जिथे आपण पाणी अर्पण केले आहे, त्याच जागेवर तुम्हाला एक छोटासा खड्डा घ्यायचा आहे आणि या खड्ड्यामध्ये तुम्हाला ती खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती पुरायची आहे. पूर्ण पुरायची नाही, थोडीशी अर्धीच पुरायची आहेत, बाकीची तुम्हाला उघडी ठेवायची आहेत, जेणेकरून तिथे त्या झाडावर असणाऱ्या मुंग्या, काळ्या मुंग्या असतात बघा, तिथे काळ्या मुंग्या, काळे मुंगळे, कीटक, पक्षी, चिमण्या, तर हे ते धान्य आहेत ना ते खाऊन जातील, ते खोबऱ्याची वाटी खातील. हे धान्य त्यांच्यासाठी महिना दोन महिन्याचा साठा असतो. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी दानाला खूप महत्त्व दिलं जातं. दानातून जे पुण्यफळ मिळतं ते खूप असतं, शाश्वत राहतं, त्याचा कधीही अंत होत नाही. आणि हे आपण एक प्रकारचं दानच करतो मुख्य प्राण्यांसाठी, म्हणून आपल्याला ती खोबऱ्याची वाटी तिथे ठेवायची आहेत. आणि जसे जसे तिथे असणारे मुंग्या, कीटक, पक्षी हे धान्य जे आहेत, जी खोबऱ्याची वाटी, रवा आणि साखर खाऊ लागतील, तशा तशा तुमच्या जीवनातील अडचणी या दूर व्हायला सुरुवात होईल. बघा, अक्षय तृतीयेला तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा हा उपाय करायचा आहे, परंतु तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला अजून एक अतिशय प्रभावी उपाय सांगत आहे. धर्मशास्त्रामध्ये हा उपाय जो आहे तर तो सांगितला गेलेला आहे आणि त्यानुसारच मी तुम्हाला सांगत आहे. जर तुम्हाला पैशांची कमतरता भासत असेल किंवा वेगवेगळ्या अडचणींना तुम्हाला सामोरे जावं लागत असेल तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला पिंपळाची एकशे आठ पानं घ्यायची आहेत. कुठेही तुटलेली, मोडलेली, कापलेली, चिरलेली अशी पानं घ्यायची नाहीत. अखंड एकशे आठ पानं घ्यायची आहेत. त्यावरती भगवान विष्णूंचं नाव लिहायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णू किंवा भगवान विष्णू असं त्या पानावर तुम्हाला लावले नाव लिहायचं आहे. आता हे नाव कशाने लिहायचं? हे नाव तुम्ही कुंकवाने लिहू शकतात किंवा चंदनाने देखील लिहू शकतात. यानंतर काय करायचं, ही पानं जी आहेत ना ही तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहेत. वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला सोडायचे आहेत. सोडताना तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत आणि हे तुम्हाला एक एक पान वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. यामुळे बघा धनलाभ होतो, आर्थिक अडचणी दूर होते, पैशांच्या अडचणी नष्ट होतात. म्हणून हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या पानावरती तुम्ही एक मंत्र देखील लिहू शकतात. जर तुम्हाला भगवान विष्णूचं नाव लिहायचं नसेल तर इच्छापूर्ती मंत्र देखील तुम्ही लिहू शकता. तो म्हणजे ओम ह हनुमंते नमः, ओम ह हनुमंते नमः हा मंत्र देखील तुम्ही लिहून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. याने देखील धनलाभ जो आहे तर तो होत असतो. त्याचबरोबर जर घरामध्ये बघा नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, एकमेकांचे अगदी दुश्मन बनलेले असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दररोज दोघांनी मिळून पिंपळ वृक्षाला पाणी द्यायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे. असं केल्याने विवाह संबंधित अडथळे जे आहेत तर ते दूर होतात.
कुंडलीतील बुध ग्रहाची स्थिती जी आहे तर ती देखील मजबूत होते. यामुळे हा एक उपाय देखील तुम्ही उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकता. उद्यापासून तुम्हाला हा शेवटचा उपाय जो सांगितला, वृक्षाला जल अर्पण करणं, तो तुम्हाला कंटिन्यू पंचेचाळीस दिवस करायचा आहे आणि तुम्ही करून पहा आणि स्वतः त्याचा अनुभव तुम्हाला येऊन जाईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.